amol mitkari यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर आता पोलीस अलर्ट मोडवर आहेत. amol mitkari यांच्या घराच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मिटकरींच्या घराबाहेर तगडा पोलीस बंदोबस्त लावला गेलाय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. कालच manase कार्यकर्त्यांनी मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला होता, तोडफोड गाडीची केली होती आणि गाडीवर हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्याचा त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्यात मृत्यू सुद्धा झाला होता. आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर amol mitkari यांच्या घराबाहेर सुद्धा सुरक्षा वाढवली गेली आहे, पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. अकोल्यामध्ये सगळी घटना घडली होती. raj thackeray यांच्यावर अमोल मिटकरींनी टीका केली, त्याच्यामुळे manase कार्यकर्ते आक्रमक झाले अकोल्यातले आणि त्यांनी थेट amol mitkari यांची गाडी फोडली होती. तर manase कार्यकर्त्याच्या मृत्यू प्रकरणी मिटकरींच्या कार्यकर्त्यांवर आरोप केला जातोय. अकोल्यामध्ये मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या मनसेच्या जय मालोकार या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला आणि शासकीय विश्रामगृहावर झालेली ही झटापट होती, तीच मृत्यूसाठी कारणीभूत असल्याचा आरोप मालोकार याच्या कुटुंबियांकडून केला जातोय. मिटकरींच्या कार्यकर्त्यांकडून झटापट झाल्याचा हा आरोप कुटुंबियांकडून होतोय.
नाही, ह्या काय भानगडी झाल्या त्याच्याशी मालोकार परिवाराला काही संबंध नाही, परंतु त्याला लोटालाटी झाली, त्याला प्रेशर आणल्या गेलं आणि त्यामुळे कोणी अमोल काळणे नावाच्या माणसाने त्याला जास्त प्रेशराईज करून मला असं वाटते की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सर्व चौकशी करून कारवाई झाली पाहिजे.
तर मनसेचे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांनी मिटकरींना स्टंटबाज म्हटलंय आणि टीका केली आहे. raj thackeray सरळ नेता आहे, शब्द पाळणारा नेता आहे अशी त्यांची ओळख आहे. अमोल मिटकरींना तुडवण्याचा आदेशानंतर मंगळवारी manase कार्यकर्त्यांकडून मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली गेली. या राड्यानंतर पोलिसांनी मनसेच्या तेरा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला, ज्याच्यामध्ये जय मालोकार या कार्यकर्त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाला.
पुढच्या आठ दिवसात दोन माझे शिल्लेदार आणि माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी जर तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पद मुक्त करायची जबाबदारी माझी माझी. हा, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही. ठीक आहे, टीका करा, टीकेला एक लाईन असते, एक मर्यादा असते. मर्यादेच्या बाहेर जाऊन जर कोण बोलत असेल त्याला सोडणार नाही.